मधुरा, तुझं काम तर आमच्या लक्षात आलंय, पण आताच असं लक्षात आलंय की तू केवळ लातूर नाही, इतर ठिकाणी पण वादनाचं काम केलंय किंवा अजून करणार आहेस. सध्या काय काय चाललंय?
मी अजून गेले नाहीये, पण तिथं आम्हाला बोलवलेलं होतं, पण आमच्या सरांनी कॅन्सल केलं जायचं.
ओ शिट, कुठं बोलवलं होतं?
बेंगलोर, कर्नाटक, औसा, अजून इतर गावं.
अच्छा, इतर गावाची नावं लक्षात नाहीयेत. बेंगलोर नाम भी पता है आपको? है इतुशी है ये. बेंगलोर वरनं यांना ऑफर होती वादनासाठी, ऑर्डर होती, राईट? तुम्ही ती रिजेक्ट केली, तो भाग वेगळा झाला, राईट? काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण बघा, विचार करा यार, मधुराकडनं एक फार छान गोष्ट आपल्याला कळालेली आहे, लक्षात घ्या.
आम्ही किल्ले धारूरला गेलेलो आहेत.
होय.
हा, आणि मी नव्हते तेव्हा आमचं पथक रायगड वर गेलेला वादन करायला.
वाव, हे तर सगळ्यात मोठी गोष्ट झाली. रायगडावर जाऊन वादन केलंय.
हा, पण मी नव्हते.
छत्रपती शिवाजी महाराज की वाव, रायगडावर जाऊन वादन केलंयस तू.
जय. मी नाही केलं, माझ्या पथकामधल्यांनी केलं, मी तेव्हा नव्हते.
अरे, तू तेव्हा पथकामध्ये नव्हती. मी किती खुश झालो होतो, मला इतक्या छोट्या वयामध्ये ही रायगडावर गेली असं मला वाटलं. वा, आणि संधी मिळाली तर जाशील नंतर?
नक्की.
नक्की जाणार. का बरं रायगडावर?
मजा येते आणि आमच्या पथकाचं शूटिंग पण केलेलं आहे.
नाही, मी काय म्हणतोय, रायगडावरच जर संधी मिळाली तर ती सोडणार नाहीस तू? आहे की नाही?
बिलकुल नाही सोडणार.
म्हणजे का बरं असं म्हणतोय मी? काही खास आहे रायगडामध्ये?
तिथे छत्रपती शिवाजी महाराज होते.
हा, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा गड आहे, आहे ना? ओके, आणि महाराजांची समाधी पण आहे तिथे. येस, गेल्यानंतर त्यांना वंदन करशील?
हा.
वा, ठीक आहे. तुला तुझ्या कामासाठी शुभेच्छा. भारी वाटलं एकदम. तुला कसं वाटतंय?
एकदम छान.
वा, चला.